नमस्कार. आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळणार आहे, कोर्टामध्ये केस चालू असते. त्यावेळेला मनोहर सगळं काही सांगत असतो. तो म्हणत असतो, मला माफ करा, माझं काही चुकलं असेल तर प्लीज प्लीज समजून घ्या, पण मी तरी काय करणार होतो. त्यावेळेला मला एक फोन आला होता आणि त्या फोनवरून मला सांगण्यात आलं की मी तुला 10,000 रुपये देतो. थोड्या वेळापुरता का होईना पण माझा विश्वास बसेना. पण नंतर मात्र अचानक माझ्या अकाउंटला मेसेज आला की 10,000 रुपये तुमच्या अकाउंटला ट्रान्सफर झालेत म्हणून. आणि मग मात्र मला ते काम करावं लागलं. खरं सांगू का, घाटावर जेव्हा या मॅडम आल्या होत्या तेव्हा त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी ते बघितलंसुद्धा नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, बघितलं का? खरं सांगायचं तर जज साहेब तुम्हीच विचार करा, जानकी रणदिवे घाटावर गेली आहे आणि तिने स्वतःच्या आईला ढकललं हे या माणसाने पाहिलेलंच नाही. तेव्हा लगेच तो मनोहर बोलतो, खरं सांगू का साहेब, मला एक फोन आला होता, मला दुसरं कोणीच काहीच माहिती नाही. तेव्हा सौमित्र बोलतो, काहीच माहिती नाही म्हणजे? तो फोन कुणी केला होता तुम्हाला, मला सांगा. तेव्हा मनोहर बोलतो, खरंच सांगतो साहेब, तो फोन कुणी केला होता मला नाही माहिती, पण एवढं मात्र नक्की सांगू शकतो की तो आवाज बाईचा होता. हे ऐकताच चांगलाच धक्का सगळ्यांना बसलेला असतो. सगळ्यांच्या चेहऱ्यावरचे रंगच उडालेले असतात. ऋषिकेश, सारंग, अवंतिका सगळेजण ऐश्वर्याकडे पाहत असतात. सयाजीराव तर खूपच काळजीत असतात. तेवढ्यात सौमित्र बोलतो, जज साहेब, आता मी थेट ऐश्वर्या रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवावे आणि त्यांची फेर तपासणी मला करण्यात यावी अशी मी तुमच्याकडे विनंती करतो. तेव्हा मात्र जज साहेब बोलतात, ठीक आहे. तेवढ्यात मात्र ऐश्वर्याचे वकील उठतात आणि बोलतात, एक मिनिट जज साहेब, मला हे मान्यच नाही, तुम्ही ऐश्वर्या रणदिवे यांची फेर तपासणी करूच शकत नाही. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, पण असं का? मी तर त्यांना प्रश्न विचारूच शकतो ना. फिर्यादी वकील सरळ सरळ नाही कसे काय बोलताय? तेव्हा लगेच ते वकील बोलतात, अहो तुम्ही तर त्यांच्यावरती आरोप करताय. मनोहर यांनी सांगितलं की एका बाईचा फोन आला होता, तर तुम्ही थेट ऐश्वर्यावरतीच आरोप केला. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, एक मिनिट, मी असं काहीच बोललो नाही आणि खरं सांगू का, तुमच्याकडूनच शिकलोय कशा केस लढाव्यात ते, तुमच्या खूप केस मी स्टडी केल्यात. हे ऐकताच ते वकील म्हणतात, स्टडी केल्यात ना, मग केस अगदी व्यवस्थित लढा, उगाचच शब्दांची जुळवाजुळव करू नका, कारण त्याचा काहीच उपयोग होणार नाही. हे ऐकताच सौमित्र बोलतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, मी तुम्हाला नाराज नाही करणार. तेवढ्यात लगेच जज साहेब म्हणतात, तुमचं म्हणणं मी कबूल केलंय, तुम्ही ऐश्वर्या रणदिवे यांना विटनेस बॉक्समध्ये बोलवावं. आणि तेवढ्यात ऐश्वर्या विटनेस बॉक्समध्ये आलेली असते.
ऐश्वर्या येताच सौमित्र ऐश्वर्याजवळ जातो आणि ऐश्वर्याला बोलतो, ऐश्वर्या रणदिवे, तुम्ही तुमची खरी ओळख सांगू शकता का? म्हणजे या समोरच्या विटनेस बॉक्समध्ये ज्या उभ्या आहेत त्या तुमच्या कोण? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, खरं सांगायला गेलं तर कोणीच नाही, पण दुर्दैवाने ही माझ्या दिराची बायको आणि मी हिची जाव, हिच्या लहान दिराची बायको. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, अच्छा म्हणजे तुम्ही सारंगची बायको का? तेव्हा लगेच ऐश्वर्या बोलते, हो. काय ना सौमित्र रणदिवे, प्रश्नांची उत्तरं माहिती असताना सुद्धा तुम्ही मला का विचारताय? तुम्ही हे सर्व मुद्दामून करताय का? तेव्हा सौमित्र बोलतो, अजिबात नाही, अजिबात नाही, मला सगळंच माहिती आहे आणि म्हणूनच तुम्हाला प्रश्न विचारतोय. आत्ता तुम्ही कुठे राहता? तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी आत्ता माझ्या आई वडिलांच्या घरी राहते. तेव्हा सौमित्र बोलतो, का तुम्ही तुमच्या आई वडिलांच्या घरी का राहताय? तेव्हा ऐश्वर्या बोलते, या लोकांनी मला घरातून हकलवलं. तेव्हा मात्र सौमित्र खूपच चिडतो आणि मोठ्याने बोलतो, तुम्हाला घरातील लोकांनी घरातून हकलवलं का हकलवलं याचं उत्तर तुम्ही सांगू शकाल का? तेवढ्यात फिर्यादी वकील उठतात आणि बोलतात, एक मिनिट, कुणाचीही पर्सनल गोष्टी अशा आणायची गरज नाही आणि तुम्हाला पर्सनल गोष्टी विचारायचा कुणी हक्क दिला? जे केसशी मर्यादित आहेत तेच प्रश्न विचारावेत, ही विनंती. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, हे बघा सौमित्र रणदिवे, तुम्ही उगाचच पर्सनल गोष्टी इथे विचारू नका. तेव्हा सौमित्र बोलतो, सॉरी जज साहेब, मी नाही विचारणार. तेवढ्यात जानकी बोलते, प्लीज जज साहेब, मी तुम्हाला विनंती करतो, खरं सांगायचं तर मला ऐश्वर्या रणदिवे हिला प्रश्न विचारायचे आहेत. त्यावेळेला जज साहेब काही बोलणार तेवढ्यात फिर्यादी वकील बोलतात, काय चाललंय हे? अहो जज साहेब, तुम्हीच विचार करा, कुस्तीचा आखाडा आणि कोर्ट याच्यामध्ये काय फरक राहिला? जरा तरी विचार करून बघा. म्हणजे आरोपी स्वतः माझ्या अशिलाला प्रश्न विचारणार, यांना कुणी हक्क दिला? तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, मला सगळं काही माहिती आहे, मला कोर्टाचे नियम माहिती आहेत, मी तसं काही म्हणतच नाही आहे, पण माझ्यावरती तुम्ही विश्वास ठेवावा. मला ऐश्वर्याशी बोलावंच लागेल, तिला प्रश्न विचारावेच लागतील आणि त्यातूनच खरं उत्तर काय ते समोर येईल. हे ऐकताच जज साहेब मोठ्याने बोलतात, एक मिनिट जरा थांबाल का जानकी रणदिवे, खरं तर अशी परवानगी मी नाही देऊ शकत. तेव्हा लगेच जानकी बोलते, मला माहिती आहे. ती हात जोडते आणि बोलते, प्लीज प्लीज तुम्ही काहीतरी करा आणि हे सर्व नीट करा, मला हिला प्रश्न विचारू देत, जेणेकरून प्रश्नांची उत्तरं दिल्यानंतर जे काही आहे ते समोर येईल.
तेव्हा मात्र ऐश्वर्या घाबरलेली असते. त्यावेळेला जज साहेब तिला परवानगी देतात. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, सुमित्रा घरी आलेली असते आणि ती मोठमोठ्याने जानकी, ऋषिकेश, आई, गुलाब, अरे कुठे आहात तुम्ही? तेवढ्यात गुलाब आणि आजी आलेली असते. गुलाब म्हणतो, अहो आई तुम्ही आलात? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं सुमित्रा, अगं तू देवीच्या दर्शनाला गेली होतीस ना, एवढ्या लवकर आलीस? तेव्हा सुमित्रा बोलते, हो आई, देवीचं दर्शन अगदी व्यवस्थित झालं. त्यावेळेला आजी बोलते, अगं हो, पण तू येणार आहेस असा फोनसुद्धा केला नाहीस. तेव्हा सुमित्रा बोलते, अगं म्हटलं सरप्राईज द्यावं, पण आता ते सर्व सोड, अगं घरातले सर्वजण कुठे आहेत? तेव्हा आजी बोलते, अगं कोर्टात केस आहे ना, म्हणून घरातले सर्वजण कोर्टात गेले. तेव्हा लगेच सुमित्रा बोलते, अच्छा कोर्टात गेलेत तर बरं झालं, कोर्टाची केस आहे ती. खरं सांगायचं तर आज तारीख होती, मला माहिती नव्हतं. आई तुला सांगू का, जानकीने मला कुंकू दिलं होतं ना देवी आईच्या पायावरती घालायला, ते घातलं आणि देवी आईला सांगितलं, माझ्या जानकीला या सर्व संकटातून बाहेर काढ, तिची सुखरूप सुटका कर. तेव्हा लगेच आजी बोलते, काय आहे ना अगं तुला खरं सांगू ना, तू तुझ्या देवी आईला साकडं जरी घातलं असलंस ना तरीसुद्धा तुझी देवी आई जानकीला काही वाचवू शकत नाही. तेव्हा सुमित्रा बोलते, आई काय झालंय तुला, तू पुन्हा सुरू झालीस का? अगं लाज कशी वाटत नाही तुला, तू पुन्हा जानकीच्या विरोधात बोलायला लागलीस? तेव्हा लगेच आजी बोलते, अगं मी जानकीच्या विरोधात नाही बोलत, तू गैरसमज करून घेऊ नकोस. अगं जानकी जेलमधून सुटण्यासाठी आधी तिची आई तर सापडली पाहिजे, पण तिची आई सापडलीच नाही. आणि ऐश्वर्या कशी बोलली बघितलंस ना, जाता जाता तिने आपल्याला धमकी दिली की काही झालं तरी सुद्धा मी या जानकीला सोडणार नाही, कोर्टात भेटा म्हणून. तेव्हा सुमित्रा बोलते, काही असलं ना तरी माझा माझ्या देवी आईवरती पूर्ण विश्वास आहे. माझी देवी आई जानकीला काही होऊ देणार नाही, या सर्व केसमधून तिची सहजच सुटका करेल. तेव्हा त्या म्हातारीचा चेहरा मात्र बघण्यासारखा झालेला असतो. तिला तर जानकी त्या घरातच नको असते. सारंगशी एवढी वाईट वागणारी ऐश्वर्याची मात्र तिला अजूनसुद्धा गरज आहे, तिच्या चेहऱ्याकडे बघून दिसतच असतं. तर इकडे जानकी ऐश्वर्याला प्रश्न विचारत असते. ती ऐश्वर्याला म्हणते, ऐश्वर्या खरं खरंच सांग. त्याआधी मी सौमित्र भाऊजीने म्हणजे सौमित्र रणदिवे यांनी प्रश्न विचारले, त्या प्रश्नांची उत्तरं देते. खरं सांगू का तर मी अंगणात आले होते, त्यावेळेला मला एक कागद सापडला आणि त्या चिठ्ठीवरती लिहिलेलं होतं, तुझ्या आईला जर का भेटायचं असेल तर देवळात येऊन भेट, मी तुझी आई आहे. हे ऐकताच मी देवळात गेले. देवळात गेल्यानंतर एक साडी नेसून माणूस बसला होता. खरं तर ती माझी आई नव्हतीच, त्या वेशात तिच्यासारखा दिसणारा एक माणूस होता आणि त्यांनी माझ्यावरती हल्ला करण्याची सुरुवात केली.
मी कसं बसं त्याच्याशी लढत होते, पण तेवढ्यात तिथे माझी आई आली आणि तिने त्याच्या डोक्यात एक दांडका घातला आणि त्यामुळे तो बेशुद्ध झाला. त्यावेळेला जानकी तिच्याशी खूपच रडायला लागली. मी तिला विचारायला लागले, कोण आहे माझी आई, सांग ना मला. तेव्हा ती लगेच बोलली, मीच आहे तुझी अभागी आई. तेव्हा जानकीने म्हणजे लताबाईंना स्वतःहून मिठी मारली आणि ती खूपच रडत होती. तेवढा तिकडे हा प्रश्न मिटल्यानंतर सौमित्र बोलतो, आता तुम्हाला ऐश्वर्याला जे काही प्रश्न विचारायचे ते विचारा. तेव्हा लगेच जानकी बोलते, जज साहेब खरं सांगू का, हिचं आहे ना माझ्याशी काय देणं घेणं आहे मला नाही माहिती, पण प्रत्येक वेळेला माझ्या आयुष्याची माती करायची असते एवढं मात्र नक्की. सारंग भाऊजींशी लग्न केलं, खरं तर सारंग भाऊजी खूपच भोळे, तरीसुद्धा त्यांना तिच्या या प्रेमाचा असर झाला आणि ते तिच्या प्रेमातच पडले आणि ते तसंच वागायला लागले. सारंग भाऊजींच्या मदतीने आमचं कुटुंब उद्ध्वस्त करण्याचा हिचा प्लॅन आम्ही हाणून पाडला. ऐश्वर्या, खरं तर त्या दिवशी मी जेव्हा माझ्या आईला घाटावर म्हणजेच देवळात भेटायला गेले होते तेव्हा ही बाई माझा पाठलाग करत होती. तेव्हा ऐश्वर्या बोलते, एक मिनिट जानकी, माझ्यावरती कसलेच आरोप करू नकोस. तेव्हा जानकी बोलते, मी आरोप करतच नाही, मला माहिती आहे तू माझा पाठलाग करत होतीस. तेव्हा फिर्यादी वकील बोलतात, एक मिनिट, काय चाललंय तुमचं, तुम्ही असे प्रश्न विचारू शकत नाही. तेव्हा लगेच जज साहेब बोलतात, विचारू देत, जर का सत्य बाहेर येणार असेल तर त्यांना प्रश्न विचारू देत. तेव्हा फिर्यादी वकील जाऊन बसतात. तेवढ्यात मात्र जानकी बोलते, खरं सांगू का ऐश्वर्या, त्या दिवशी ना माझ्या आईने माझ्यासाठी पोहे आणले होते आणि त्या पोह्यात तू विष मिक्स केलं होतंस, बरोबर ना ऐश्वर्या, तू हे सर्व असं केलंस ना? त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी उगाच काही बोलू नको, मी असं काहीच केलं नाही, तू माझ्यावरती असे आरोप करूच शकत नाही. जज साहेब हे काय चाललंय, मला कसले कसले प्रश्न विचारले जातात. तेव्हा लगेच जानकी बोलते, खरं सांगायचं तर आमचं नशीबच फुटकं की या मुलीला आम्हाला आमच्या घरात स्थान द्यावं लागलं, पण आता मात्र हिला आम्ही घराबाहेर काढलं, हिची लायकीच नाही आहे मुळात आमच्या घरात राहण्याची. तेव्हा मात्र जज साहेब खूपच चिडलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, ऐश्वर्या जरा शांत व्हा. त्यावेळेला ऐश्वर्या बोलते, जानकी कशाला उगाच कोणताही राग माझ्यावरती काढतेस, गप्प बस ना. तेव्हा जानकी बोलते, ऐश्वर्या तू गप्प बस, तू पोह्यात विष मिक्स केलं होतंस की नाही सांग. तेव्हा ऐश्वर्या बोलते, मी विष मिक्स केलं नव्हतंस, तू माझ्यावरती नको ते आरोप करतेस. त्यावेळेला जानकी बोलते, तू पोह्यात विष मिक्स केलं होतंस की नाही? जानकी तिला गोंधळात घेत असते आणि शेवटी बोलते, ऐश्वर्या मोठ्याने बोलते, नाही मी विष मिक्स केलं नव्हतं आणि त्या दिवशी पोहे नव्हते ग, शिरा होता. हे ऐकताच सौमित्र बोलतो, बघितलं जज साहेब, शेवटी खरं काय ते तोंडामध्ये आलंच. तेव्हा ऐश्वर्या बावचळते, तिला काय बोलावं तेच कळत नाही. ती खूपच घाबरलेली असते. तिचा चेहरा तर बघण्यासारखा झालेला असतो. तेवढ्यात आपल्याला असं पाहायला मिळतं की जानकी बोलते, बघितलं ऐश्वर्या, तुला कसं गं माहिती माझ्या आईने माझ्यासाठी शिरा बनवून आणला होता? म्हणजे तू शिऱ्यामध्ये विष मिक्स केलं होतंस. तेव्हा लगेच फिर्यादी वकील उठतात आणि बोलतात, एक मिनिट, काय चाललंय, काय हे असं पोहे शिरा पोहे शिरा चालू आहे? आणि तसंही जानकी रणदिवे, एक गोष्ट लक्षात ठेवा, देवळाचा जर का विषय काढला तर प्रसाद म्हणून शिराच दिला जातो. त्या अनुषंगाने त्या बोलल्या असतील, त्याचा एवढा बाऊ करण्याची गरज नाही. जज साहेब, मला ही केस मान्यच नाही. तेव्हा लगेच जानकी बोलते, एक मिनिट, मला सुद्धा कळतं कुणाशी कसं बोलावं ते, आणि रागाच्या भरात आणि काळजीतच हे उत्तर निघालंय, तुम्हाला कळलंय ना? तेव्हा मात्र जज साहेब चांगलेच हादरलेले असतात. ते मोठ्याने बोलतात, जानकी रणदिवे, तुम्ही बोलताय ते अगदी योग्य आहे. तर इकडे पुढील भागामध्ये आपल्याला असं दाखवण्यात येतं, सौमित्र ऋषिकेश आणि जानकीला म्हणत असतो, जानकी वहिनी, आपल्याकडे तर सगळे पुरावे आहेत. हे जर का पुरावे आपण उद्या कोर्टामध्ये सादर केले तर हा प्रश्नच मिटला, ही केस इथल्या इथे संपली. तेव्हा ऋषिकेश बोलतो, कधी एकदा उद्याचा दिवस उजाडतोय आणि कधी एकदा मी हे पुरावे सादर करतोय असं मला झालंय. तेव्हा सौमित्र बोलतो, हो. इकडे ऐश्वर्या सयाजीरावांना बोलत असते, काहीही करून मला आता भीती वाटायला लागले, मी जेलमध्ये जाणार की काय याची, आणि मी जर का जेलमध्ये जाऊ नये असं तुम्हाला वाटत असेल तर आपल्याला एकच आता करावं लागणार. अवंतिका आणि सौमित्र गाडीने कुठेतरी बाहेर जात असतात, रात्रीची वेळ असते. तेवढ्यात सौमित्रच्या गाडीसमोर एक माणूस झोपलेला असतो. सौमित्र त्या माणसाला झोपलेलं बघून लगेच गाडीतून खाली उतरणार, तेवढ्यात अवंतिका बोलते, सौमी थांब, उगाच खाली उतरू नको, हा कोणता सापळा असला तर. तेव्हा लगेच सौमित्र बोलतो, आणि जर का कुणाला गरज असली तर? आणि तेवढ्यात सौमित्र त्या माणसाजवळ जातो आणि त्याच वेळेला ऐश्वर्याचे गुंड येऊन सौमित्राच्या पोटात जोरात लाथ घालतात. त्यामुळे सौमित्र तोंडावर पडतो. त्यावेळेला अवंतिका मोठ्याने बोलते, सौमी. तेवढ्या सयाजीराव अवंतिकाच्या डोक्यावरती बंदूक ठेवतात आणि म्हणतात, ए थांब. तेवढ्यात लगेच ऐश्वर्या सौमित्रजवळ जाते आणि सौमित्राला म्हणते, तुला जर का असं वाटत असेल की या तुझ्या बायकोचा जीव वाचावा तर तू लवकरात लवकर ते सगळे पुरावे माझ्या हातात आणून दे, नाहीतर तुझ्या या बायकोचा जीव गेला समज. तेवढा सौमित्र आणि अवंतिका खूपच घाबरलेले असतात. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर सौमित्र अवंतिकाचा जीव वाचवण्यासाठी सगळे पुरावे सयाजी आणि ऐश्वर्याच्या हातात देईल की जानकी आणि सौमित्र मिळून आता पुन्हा एकदा ऐश्वर्याच्या डोळ्यात धूळ चारून सयाजी आणि ऐश्वर्याच्या नाकावर टिचून अवंतिकाला सोडवतील आणि ऐश्वर्याला कायमचे जेलमध्ये पाठवतील?
कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.